तालुका सातारा येथे काल झालेल्या अवकाळी पावसामुळे कृष्णा नदीवर मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहिले होते. त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत होती. याच परिस्थितीची जाणीव ठेवून वडूत येथील मदन साबळे, महेश साबळे, सूरज निकम, हरीश साबळे यांनी पुलावर येऊन मुजलेले खड्डे काठीच्या साहाय्याने मोकळे करून वाहतूक सुरळीत केली. भर पावसामध्ये आणि वादळी वाऱ्यामुळे कोणीही रस्त्यावर नव्हते, परंतु माणुसकीचे दर्शन घडवणारे युवक या ठिकाणी दिसून आले. वडूत येथील एकशे शहात्तर वर्षापूर्वीचा पेशवेकालीन कृष्णा नदीवर पूल असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी येणाऱ्या वादळी पावसाचे गांभीर्य लक्षात ठेवून मुजलेले होल अगोदरच मोकळे केले पाहिजे होते, परंतु ते होल मोकळे न केल्याने वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. यापुढे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी कृष्णा नदी तसेच वेण्णा नदी या दोन्ही नद्यांवर दुरुस्तीचे काम तातडीने करावे, अशी वाहन चालक तसेच ग्रामस्थ यांच्याकडून मागणी होत आहे. हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाचे असले तरी वेळप्रसंगी udayanraje मित्र समूहाचे अध्यक्ष मदन साबळे व इतर सहकारी यांच्याकडून काल झालेल्या वादळी पाऊस यामुळे कृष्णा नदीवर मोठ्या प्रमाणात साठलेले पाणी काढून देण्याचे काम युवकांनी केल्यामुळे त्यांचे सर्वत्र आभार मानले जात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.